गोष्टीचं नाव आहे गाडी गाडी थांब थांब. एका गावामध्ये यदुनाथ नावाचा एक सुतार राहत होता. लाकडी खेळणी करण्याचा त्याचा व्यवसाय होता. त्याला सदानंद नावाचा एक छोटा मुलगा होता. सदू सहावी सातवीतला मुलगा होता. तोही त्याच्या बाबांबरोबर विविध प्रकारची खेळणी करायला शिकलेला होता. या गावामधून एक रेल्वे पास व्हायची, म्हणजे रेल्वे जायची. तिथे त्या रेल्वेला हिरवा सिग्नल दाखवण्याचं काम सदानंदच्या बाबांचं होतं. दर दिवशी दिवसातून 3 वेळा त्या गावातून रेल्वे जायची. पहिल्यांदा सकाळी 10 वाजता, दुपारी 2 वाजता आणि संध्याकाळी पुन्हा 6 वाजता. अशा 3 वेळेला सदूच्या बाबांना त्या गाडीसाठी हिरवा झेंडा दाखवायला तिकडे जायला लागायचं. एक दिवस काय झालं, सदानंदच्या बाबांना दुसऱ्या दिवशी गावाला जायचं होतं. अत्यंत महत्वाचं काम होतं आणि त्यामुळे त्यांना जावंच लागणार होतं. बाकी काही अडचण नव्हती, पण गाडीला सिग्नल कोण दाखवणार ही त्यांना काळजी वाटत होती. सदू म्हणाला, बाबा मला माहिती आहे हिरवा झेंडा कसा दाखवायचा. मी तुमच्याबरोबर कितीतरी वेळा आलोच आहे ना, मी दाखवेन झेंडा, काही काळजी करू नका. मला माहिती आहे सकाळी 10 वाजता, दुपारी 2 वाजता आणि संध्याकाळी 6 वाजता आपल्या इथून गाडी जाते. गाडीच्या वेळेच्या आधी 10 मिनिटं मी तिथे हजर राहीन, जसे तुम्ही हजर राहता. सदानंदचे बाबा म्हणाले, ठीक आहे, हरकत नाही. आणि मग त्यांनी सदूच्या आईला पण सांगितलं की जरा ह्याला आठवण कर बरं का. मग त्या पण म्हणाले की हो ठीक आहे, हरकत नाही. मग सदानंदचे बाबा दुसऱ्या दिवशी सकाळी उठून गावाला निघून गेले. सदूला आज खूपच आनंद झालेला होता. केवढी मोठी जबाबदारी बाबांनी त्याच्यावर दिलेली होती. सकाळी लवकर उठून त्यानं पण सगळं स्वतःचं आवरलं आणि आईला म्हणाला, आई मला पटापट नाश्ता दे बरं, मला 10च्या गाडीला हिरवा सिग्नल दाखवायला जायचंय, हिरवा झेंडा दाखवायला जायचंय. आई म्हणाली, अरे हो, आत्ता अजून 8च वाजतायत, तू असं कर, थोडा वेळ तुझं बाकीचं काम कर, तोपर्यंत मी तुला खायला करते. हरकत नाही. आणि असं म्हणून तो आपली खेळणी बनवण्याचं काम करायला लागला. सुट्टी लागली होती ना, सुट्टीमध्ये खूप सारी खेळणी तयार करायची आणि जूनमध्ये शाळा सुरू झाल्यावर शाळेतल्या मित्रांना एक एक खेळणं भेट द्यायचं असं त्यानं ठरवलेलं होतं. त्यानुसार हळूहळू तो खूप खेळणी तयार करत होता.
त्याच्याकडे असलेली ती टोपली आता खेळण्यांनी भरायला लागलेली पण होती. 9 वाजल्याबरोबर आईनं त्याला हाक मारली, सदू ये रे, तुला जायचंय ना. सदू पळत पळत स्वयंपाकघरात गेला, भराभर त्यानं नाश्ता केला आणि आईला म्हणाला, आई मी चाललो. बरोबर 9:45 वाजता सदू तिथे येऊन उभा राहिला. त्या केबिनमधनं त्यानं हिरवा झेंडा घेतला आणि ऐटीमध्ये तो हिरवा झेंडा हातात धरून उभा राहिला. तोपर्यंत लांबून गाडीची शिट्टी आलीच आणि मग शिट्टी ऐकल्याबरोबर सदून असा झेंडा लांब धरला आणि गाडीला सिग्नल दिला हिरवा. तो सिग्नल बघून गाडी कू आवाज करत तिथून निघून गेली. सदूला एकदम भारी वाटलं. तो झेंडा दाखवून झाल्यानंतर झेंडा जाग्यावर ठेवला आणि पळत पळत तो घरी आला. आईला म्हणाला, आई आई काय मज्जा आली, आता दुपारी 2 वाजता जायचंय बरं का मला, मी जेवण पण लवकरच करणार. आई म्हणाली, अरे हो हो ठीक आहे, मला माहिती आहे. मग पुन्हा सदू त्याच्या खेळणी करण्याचं कामाला लागला आणि आई स्वयंपाकाला लागली. आज थोडंसं वारं पण सुटलेलं होतं. हवेतला उकाडा प्रचंड वाढलेला होता. आई म्हणाली, सदू आज बहुतेक पाऊस येईल असं दिसतंय, संध्याकाळच्या वेळेला कदाचित तुला छत्री घेऊन जायला लागेल. सदू म्हणाला, हरकत नाही आई, आणि माझ्याकडे रेनकोट पण आहे ना, तो घालून जाईन मी, काही हरकत नाही. एवढं होईपर्यंत त्याची अजून 2-3 खेळणी बनवून झाली आणि आईनं त्याला जेवायला हाक मारली. भराभरा जेवून दुपारच्या 2च्या गाडीला हिरवा सिग्नल दाखवण्यासाठी म्हणून सदू पळत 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 तिकडे गेला. पुन्हा एकदा झेंडा घेऊन उभा राहिला. तिकडून लांब गाडी दिसल्याबरोबर असा झेंडा हातातला फडकवला त्यानं. तो हिरवा सिग्नल दिसल्याबरोबर गाडी पुन्हा एकदा कू असा आवाज करत त्याच्या समोरून निघून गेली. आता संध्याकाळी 6ची गाडी. सदू पुन्हा एकदा घरी आला आणि आईला म्हणाला, आई आता 6ची गाडी. एवढं बोलणं होई तो खूप जोराचा वारा सुटायला लागला. वावटळच सुटली म्हणा ना. हळूहळू आकाशात ढग जमायला लागले आणि अचानकपणे वळवाचा पाऊस सुरू झाला. तुम्हाला माहिती आहे वळवाचा पाऊस कसा येतो तो? आभाळामध्ये धडाम धुडूम वाजायला लागलं, विजांचा कडकडाट झाला आणि जोरदार पाऊस कोसळायला लागला. सदू एकीकडे त्याचं काम करतच होता. एवढ्यात सदूनी आणि त्याच्या आईनं मोठा धडाम असा आवाज ऐकला.
दोघं जण घाबरले, काय झालं असेल बरं? इकडे बघितलं, तिकडे बघितलं. आता पाऊस थोडासा थांबलेला पण होता, म्हणजे जोर कमी झालेला होता, म्हणून सदूच्या आईनं दार उघडून बाहेर सुद्धा डोकावून बघितलं, पण काहीच दिसलं नाही. काय झालं हे कळायला मार्ग नव्हता. जरा वेळानं पाऊस थांबला. सदू आईला म्हणाला, आई तो जोराचा आवाज कसला झालाय तो आपण बघून येऊया का? आई म्हणाली, चल चल, नदीच्या बाजूनी तो आवाज आल्यासारखा वाटलाय मला. मग दोघं जण दाराला कुलूप लावून आवाज कसला आला नदीच्या बाजूनी हे बघायला गेले आणि तिथे जाऊन बघतात तर काय, ज्या पुलावरनं ती रेल्वे जाणार होती तो पूलच नदीत कोसळला होता. अरे बाप रे, आता या वेळेला वाजले होते दुपारचे 4. 6 वाजता तर गाडी येणार. आता काय करायचं? हा पूल तुटलेला आहे हे या गाडीला कसं कळणार? काहीच सुचेना. आता काय करायचं बरं? सदू आणि त्याची आई खूप विचार करत घरी परत आले. मग अचानकपणे सदूची आई म्हणाली, सदू आपण तिथं जाळ केला तर? हा, ही कल्पना चांगली आहे ग आई, पण कसं करणार? आपल्याकडे लाकडं आहेत ना, आपली खेळण्यांची हे केलेली ती लाकडं, ती घेऊन येऊ का मी? मग आई म्हणाली की हो हो चालेल. मग ते दोघं जण परत घरी आले आणि ती लाकडं बघायला गेले तर काय करणार, ती लाकडं सगळी ओली झालेली होती. आता आली का पंचायत? आता लाकडंच नाही तर शेकोटी करणार कशी, म्हणजे आग पेटवणार कशी? सदू म्हणाला, आई मी तुला एक सुचवू का? आई म्हणाली, काय? माझी खेळणी आहेत ना ती आपण घेऊ. आई म्हणाली की अरे सदू, तू एवढी तुझ्या मित्रांसाठी केलेली खेळणी आहेत ती जाळायची? तो म्हणाला, त्याला काही करणार, त्याला काही उपाय नाहीये, गाडी थांबवायला आपल्याकडे दुसरा उपाय नाही, आपण तेच करूया. मग त्यांनी त्याची टोपली भर असलेली खेळणी दोघांनी मिळून तिकडे नेऊन ठेवली आणि नदीच्या अलीकडे जिथे पूल तुटला होता त्याच्या थोडंसं अलीकडे मोठी शेकोटी पेटवल्यासारखा तो जाळ केला. त्याच्यासाठी घरामधली जुनी पोती पण आणून टाकली आणि बरोबर गाडी यायच्या वेळेला तिकडे ती त्यांची शेकोटी, तो जाळ मोठा पेटला. इकडून लांबवर ती गाडी दिसली. ती गाडी दिसली आणि त्या गाडीनं शिट्टी सुद्धा मारली. आज त्याला त्या गाडीच्या ड्रायव्हरला आज तिथे कुठलाही सिग्नल दिसेच ना, आणि लांबवर मात्र आग पेटलेली दिसत होती. हा काय प्रकार आहे असं त्या ड्रायव्हरला मोठा प्रश्न पडला.
मागच्या बाजूला असलेला गार्ड, त्याला पण त्या ड्रायव्हरनी बोलावून घेतलं फोन करून आणि त्याला म्हणाला, समोर काहीतरी गडबड दिसते, हिरवा झेंडा पण दिसत नाहीये आणि तिकडे लांबवर जाळ पण दिसतोय, मी गाडी स्लो करतो आणि थांबवतो. इकडे सदूला कळत नव्हतं गाडी थांबणार कशी. त्या ड्रायव्हरनी तो जाळ बघितला की नाही. शेवटी तो पळत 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 रुळाच्या बाजूने जायला लागला गाडीच्या दिशेला आणि म्हणायला लागला, गाडी गाडी थांब थांब, गाडी गाडी थांब थांब. आता ड्रायव्हरनी त्या सदूला पण बघितलेलं होतं. हा मुलगा इतक्या लांबून पळत पळत गाडीला असा असा हात का करतोय, त्याला काही कळत नव्हतं. पण तरी सुद्धा त्यानं गाडीचा स्पीड कमी केला आणि हळूहळू करत त्या जाळ जो केलेला होता त्या ठिकाणाच्या थोडी अलीकडे येऊन गाडी थांबली. अरे, ट्रेन अशी मध्येच कशी थांबली? गाडीच्या डब्यातले लोक एकमेकांना विचारायला लागले. इकडे बघितलं तिकडे बघितलं, स्टेशन नाही काही नाही, अशी कशी मध्ये गाडी थांबली, काय झालं असेल बरं? असं म्हणून गाडीतले लोक पण उतरले आणि त्याचबरोबर इंजिन ड्रायव्हर आणि गार्ड ते पण खाली उतरले. ते खाली उतरलेत, गाडी थांबले, हुश्श असं सदूला झालं. गार्ड, तो ड्रायव्हर या सगळ्यांनी सदूला विचारलं, का रे बाळा, तू एवढा धावत धावत का येत होतास आणि तो जाळ कशाला पेटवलाय? सदू म्हणाला, हुश्श काका, तुम्ही गाडी थांबवली ते किती बरं झालं. अहो काय करू, मगाशी जो पाऊस झाला, विजा कडाडल्या, त्याच्यामध्ये हा नदीवरचा पूलच पडून गेलाय. मग गाडी कशी गेली असती, ॲक्सिडेंट मोठा झाला असता ना. आणि मला कळतच नव्हतं आता गाडी कशी थांबवायची, म्हणून मी माझी खेळणी जी आहेत ना ती जाळली आणि मग तुम्हाला सिग्नल केला. बाप रे, या एवढ्याशा छोट्या मुलाचं हे प्रसंगावधान बघून गार्ड, तो ड्रायव्हर आणि बाजूचे सगळे लोक यांना खूप कौतुक वाटलं. ड्रायव्हरनी आणि गार्डनी त्याची पाठ थोपटली आणि ते म्हणाले, शाब्बास बाळा, तू एवढं धैर्य दाखवलंस, हे तुला करावंसं सुचलं, त्यामुळे या गाडीतल्या 1000पेक्षा जास्त लोकांचे प्राण वाचलेले आहेत, नाहीतर काय झालं तर याची कल्पना सुद्धा करवत नाही. शाब्बास तुझी. सदूनी दाखवलेल्या या धैर्याबद्दल, प्रसंगावधानाबद्दल त्याचा ग्रामस्थांनी तर सत्कार केलाच, पण त्याचबरोबर शाळेमध्ये पण सत्कार झाला. एवढंच नाही तर जिल्ह्याच्या ठिकाणी, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे 26 जानेवारीला बालवीर पुरस्कार देऊन सदूचा गौरव करण्यात आला.